पिशोर पोलीस ठाण्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गणेश कॉलनी, रशीदपुरा येथील अफरीन शेख अकीब या 28 वर्षीय महिलेनं आपल्या सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या शारीरिक व मानसिक छळाविरोधात तक्रार दाखल केली आहे. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 20 ऑगस्ट 2016 ते 17 ऑगस्ट 2025 या कालावधीत पीडितेचा सतत छळ करण्यात आला. नव्या जनता मसाला दुकानासाठी 2 लाख रुपये आण अशी मागणी करून पीडितेवर दबाव आणण्यात आला. त्याचबरोबर मुलगा होत नाही, तीनही मुली झाल्या आहेत अशा टोमण्यांसह पतीनं मारहाणही केली. इतकंच नव्हे तर तलाक दे, मी दुसरं लग्न करणार अशा धमक्याही दिल्याचं पीडितेनं सांगितलंय. या प्रकरणात आरोपी म्हणून पती शेख अकीब शेख अजीम, सासरा शेख अजीम, सासू प्रवीण शेख अजीम, ननंद शारीना जमीर शेख, दीर मोबिन अजीम शेख आणि नंदाई शेख जमीर शेख अख्तर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार आरोपींनी फिर्यादीसह तिच्या तीनही मुलींना घराबाहेर काढून जीवा मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. आरोपी शेख अजीम याच्या विरुद्धही यापूर्वी विविध गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी नमूद केलं आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक लालचंद नागलोत करत आहेत.
मैं आफरीन शेख आकिब की घरवाली बोल रही है ना. वो आकिब ने हमेशा मार झोड़ मार झोड़ करके हाल देना घर पे से. ससुराल वालों ने हमेशा मार ठोक करना, पैसों की मांग करते. अभी 2 लाख रुपए ला के दी उसको, फिर भी वो 6 महीने साल भर अच्छा रहता, फिर पैसे दो बोलता. साल 6 महीने अच्छा रहता, फिर और पैसे दो बोलता. 2-3-3 लाख रुपए हमेशा मांगता. अभी लेके जा रहा नहीं, 2 लाख की मांग अभी और करा. सास ससरे ननन नंदई सब मारते, देवर भी मारते. हमेशा बोलते पैसे ला, जब तक पैसे दिए तब अच्छा रखते, उसके बाद और मार जोड़ चालू करते. पैसे देने के बाद साल 6 महीने अच्छा रखे कि और मार जोड़ करते, हकाल देते. मेरे को ऐसे ऐसे में तीन लड़कियां हो गए. फिर बाद में बेटा लग रहा था, फिर बेटा नहीं होने के बाद मेरे दो तीन हमल गिराए इन्होंने लाता मार के, कुछ गोला गिला खिला के. अभी सबों ने मार झोड़ करके हल दी मैं घर में से. लड़का नहीं हो रहा था तो मैं दो तीन हमल भी ख़राब कर दी लोगों ने पेट में लाता मार करके. अभी बोल रहे हो लेके जाए आएंगी तो जला के मार देंगे तेरे को. पैसों 3 लाख रुपए अब आएंगे तो 3 लाख रुपए लेके आ और जला के तेरे को मार देंगे हम. और सब बोले तीन तलाक बोल दे. सास ननद नंदई सब सिखा रहे, ससरे देवर सिखाते, भैया उसको तीन तलाक बोल दे. सब बोलते तीन तलाक बोल दे. दूल्हा बोलता था तीन तलाक बोल देंगे, तो उससे शादी कर लिया उसने. अब ज़्यादा अत्याचार उनका बढ़ गया था, इसलिए मैं अब करंज खेड़े को आ गई मेरे माँ बाप के पास. अब मैंने उनके खिलाफ आवाज़ उठाई तो मेरे पास है कि हम तो जान से मार दें आके.
सावळदबारा गावकऱ्यांचं आमरण उपोषण चौथ्या दिवशीही सुरूच. अतिक्रमण व कचरा समस्या सोडवण्याची मागणी. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावात गेल्या 4 दिवसांपासून गावकरी आमरण उपोषणाला बसले. उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी म्हणजे श्री चक्रधर स्वामी मंदिर गेट ते देवारी फाटा या रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवणे आणि गेट समोरील कचऱ्याची कायमस्वरूपी समस्या सोडवणे ही आहे. उपोषणकर्ते भारत नामदेव नप्ते, संदीप एकनाथ काळे यांच्यासह ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली, परंतु प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर गावकऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की प्रशासनानं या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावे आणि शासन दरबारी दखल घेऊन कायमस्वरूपी तोडगा काढावा. दरम्यान सावळदबारा ग्रामपंचायत सचिव व ग्रामसेवकांनीही गावकऱ्यांच्या मागण्या योग्य असल्याचं म्हणत प्रशासनानं त्वरित उपाययोजना करावी अशी प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, Sunil Chavan, Soygaon.
साहेब, तुमचं नाव सांगा.
मी नागनाथ लक्ष्मणराव यांनावर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सावळदबारा या ठिकाणी दिनांक 24 पासून अतिक्रमण हटवणे, रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी उपोषण सुरू आहे व वरिष्ठ पातळीवर मी कागदपत्र देऊन मी त्याबद्दल उपोषण अतिक्रमण हटवून उपोषण सोडावे यासाठी प्रयत्न केलेले आहे.
वरचे काही वरिष्ठ कोणी आले?
वरिष्ठ अधिकारी BDO आणि तहसीलदार मॅडम आणि विस्तार अधिकारी PI साहेब, साबळे फर्दापूर हे सर्व येऊन इथं भेट देऊन गेलेले आहेत.
काय बोलले ते आल्यानंतर?
त्यांनी उपोषण सोडवण्यासाठी त्यांनी लेखी निवेदन दिले होते, परंतु ज्यावेळेपर्यंत हद्दखुणा कायम होऊन अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया सुरू होत नाही तेव्हापर्यंत आम्ही उपोषण पाठीमागे घेत नाही असे उपोषणकर्त्यांनी म्हटले आहोत. त्यांचे बरोबर आहे. उपोषण ज्यावेळेस हद्दखुणा कायम होतील त्याच्यानंतर लगेच प्रक्रिया, अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल.
लेखी आश्वासन दिले का त्यांना?
लेखी आश्वासन दिले असता त्यांनी लेखी आश्वासनावर मानलेले नाही.
काय नाव भाऊ?
दीपक नारायण सूर्यवंशी.
काय मागणी आहे?
आमची मागणी सर्वप्रथम सांगू इच्छितो मी, या गेंड्याच्या कातड्याच्या शासनाला आतापर्यंत कुठलीही जाग न येता आम्ही या उपोषणाच्या मार्फत या शासनाला उपोषणाच्या मार्फत आम्ही जागरण करतोय, जागवतोय. तीच शासन आतापर्यंत कुठलीही केअर न घेता हे शासन आम्हाला उडवाउडीचे उत्तर देऊन हे उपोषण आखण्यात लावतंय.
मग आता काही अधिकारी कर्मचारी?
अधिकारी कर्मचारी येतात आणि ते मोजणी झाले असे आश्वासन देऊन देता, पण मात्र तिथे खुणा कुठल्याही कायम नसताना ते आम्हाला उपोषण हाकलून लावण्यात येत आहे असे अधिकारी आम्हाला लक्षात येत आहे.
किती दिवसापासून बसलेले उपोषण?
चौथा दिवस निघाला आहे आजपर्यंत.
आतापर्यंत कोणी काही येऊन कोणी आले का शासनाचे?
अधिकारी शासना आले, पण शासनाने असे तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाने केलंय, पण शासन आज असं कुठलीही प्रतिक्रिया दाखवायला तयार नाहीये. जो तो येतो तो आमच्या अंडरमध्ये निवा सांगतो, कुणी येतं आणि टपल्या मारून चाललं जात आहे.
फक्त आश्वासन देऊन जातात.
आश्वासनं देऊन जात आहे फक्त, पण मग काम मार्गी लावण्याला कुणीही मार्गी लावत नाहीये.
काय नाव भाऊ तुमचं?
भारत नप्ते.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आमची अशी आहे, जो फाट्यावरचा रस्ता आहे चक्रधर स्वामीच्या गेटापर्यंत, म्हणजे गावाचा मुख्य रस्ता आहे, जवळजवळ 90% लोकांचा वापर त्या रस्त्यानं आहे. त्या रस्त्यानं वापर असल्यामुळे आम्ही वारंवार ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील यांना अर्ज केलेले आहे. काही पुढाऱ्याच्या कानावर टाकला, आमदार खासदार जे असतील त्यांच्या कानावर टाकलं की बाबा आम्हाला आमच्या रस्त्याची खूप अडचण आहे, परराज्यातून लोक येतात दर्शनाला आणि त्या लोकांनाही खूप अडचण होते, आम्हालाही त्रास आहे. घाण त्या रस्त्यावर म्हणजे जवळजवळ तो 50 फुटाचा रस्ता असला नाही, तो रस्ता आता 3च फूट राहिला आहे अतिक्रमण करू करू. तर आम्हाला तो रस्ता मोकळा करून पाहिजेत, आमचे हात कायम करून पाहिजेत आणि रस्ता व्यवस्थित आम्हाला दोघे साईडनं नाला वगैरे मारून तो रस्ता आम्हाला क्लिअर करून द्यावा शासनाने, हे शासनाला आमची मागणी आहे.
किती दिवसापासून बसलेले उपोषण?
आज आम्हाला चौथा दिवस निघाला.
आतापर्यंत कोणी शासनाचे काही कर्मचारी, अधिकारी
शासना आले पण केअर घेतली नाही, कोणीच केअर घेतलेली नाही.
कोणी झालेले नाही का आतापर्यंत?
नाही नाही नाही, फक्त
आले आले ते.
तोंडाले तोंडाले पानं पुसले का नाही केलं त्यांनी.
आले. आले पण मोजमाप झाला, तुम्हाला सोमवारी करू, मंगळवारी करू, असं चालू आहे ते.
काही लेखी वगैरे काही?
असं नाही, लेखी नाही. लेखी देत होते ते आम्ही घेतली नाही, कारण की ते काय लेखी घेऊन नुसतं उठून घरी जायचं आणखीन तसं तसंच काय अर्थ दिले.